दरम्यान जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी बीड आणि धाराशिव बंद पुकारण्यात आलेला आहे. बाजारपेठ, शाळा, महाविद्यालय बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. शनिवारी सकल मराठा समाज बीड यांच्यातर्फे बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. संपूर्ण बीड जिल्हा दिवसभर बंद ठेवून झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान सर्व मराठा समाज हा मनोज जरांगे यांची भेट घेण्याकरिता जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत धाराशिव मधून आमचे प्रतिनिधी उदय साबळे, तर बीड मधून उद्धव मोरे हे जोडले गेलेले आहेत. धाराशिव मध्ये आधी जाते. खरं तर उदय, आपण पाहायला गेलं तर जरांगेंना आता पाठिंबा देण्यासाठी बंद पुकारण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती आहे. हा बंद कितपत पाळण्यात आलेला आहे धाराशिव मध्ये?
खरं तर नक्कीच प्रज्ञा, जर आपण पाहिलं तर आज धाराशिव शहरामध्ये जो आहे तो बंद पाळण्यात येतो. इतकंच नाही तर धाराशिव जिल्ह्यातील कळंब असेल, उमरगा असेल, भूम असेल, परंडा असेल अशा अनेक शहरांमध्ये जो आहे तो मराठा समाजाकडून हा बंद पुकारण्यात आला होता. बंदचं आवाहन तसं करण्यात आलं होतं आणि जे दुकानं आहेत ती बंद करण्यात आलेली आहेत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की जी दुकाने आहेत ती बंद आहेत. आज सकाळपासूनच शांतता पाहायला मिळत आहे. दुकाने जे आहेत ती बंद असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा अंतरवाली सराटी येथे आज पाचवा दिवस आहे आणि त्या प्रशासनाने त्यांच्याकडे लक्ष न दिल्यामुळं सकल मराठा समाजाकडून जे आहे ते बंदचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्हाभरात हा बंद पाळण्यात येतोय. प्रज्ञा.
जी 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 बीड मधून आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे हे जोडले गेलेले आहेत. उद्धव, बीडची काय परिस्थिती आहे? बीड मध्ये कितपत प्रतिसाद आहे बंदला?
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये बीड जिल्हा मनोज जरांगे पाटील यांच्या ठाम पाठीशी राहिलेला आहे आणि आता देखील त्यांनी ज्यावेळेस उपोषण सुरू केलं सगळ्यात अधिक लोकांची त्यांना पाठिंबा देण्याची संख्या असेल ती बीड जिल्ह्यातली आहे. एकंदरीत 5 दिवस आज होत आहेत मनोज जरांगे पाटील आंतरवली सराटी या ठिकाणी उपोषण करतात, मात्र सरकारकडून दखल न घेतल्यामुळं बीड बंदचं जे आहे ते आवाहन करण्यात आलेलं आहे. शाळा महाविद्यालय असतील, बाजारपेठा असतील, या सगळ्या बंद ठेवण्याचं आवाहन जे आहे ते काल सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठा बांधवाकडून करण्यात आलं होतं.
जी
आणि आज आपण बघू शकतो की बीड शहरातल्या बाजारपेठमध्ये शुकशुकाट आपल्याला बघायला मिळतोय. संपूर्ण व्यापाऱ्यांनी जे आहे ते या बंदला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर शाळा महाविद्यालयांनी देखील आज आपल्या शाळा महाविद्यालय बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे बीड शहरामध्ये शुकशुकाट बघायला मिळतोय.
जी
एकंदरीत आता हे सगळं आंदोलन झाल्यानंतर 5 वाजता सगळे मराठा बांधव जे आहेत ते बीडमध्ये एकत्र येणार आहेत. एकत्र येऊन ते आंतरवली सराटी या ठिकाणी जाणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांना उपोषण जे आहे ते मागे घेण्याची विनंती करणार आहेत.
जी
एकंदरीत आता थोड्या वेळामध्ये शांतता रॅली देखील बीड शहरातून काढायचं नियोजन केलेलं आहे.
जी जी
मात्र बीडकरांच्या आव्हानाला मनोज जरांगे पाटील साथ देतील का, हा देखील प्रश्न या निमित्ताने पुढे असणार आहे.
जी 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 धन्यवाद उद्धव आणि उदय तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.